लोकसभा निवडणुकीच्या धुराळ्यानंतर आता राज्यामध्ये विधानसभेचं बिगुल वाजताना दिसतंय. गावात, चौकात, शहरात याबाबत चर्चा होताना दिसत आहे. अशातच महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक पसंती कुणाला, असा प्रश्न सकाळ समूह आणि साम टीव्हीनं केलेल्या सर्वेक्षणात केला. सकाळ सामच्या सर्वेक्षणात मतदारांना काही प्रश्न विचारण्यात आले होते. त्यावर मतदारांनी काय म्हटलंय तर जनतेनं सर्वेक्षणात भावी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंना तिसऱ्या क्रमांकाची पसंती दिली, तर पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाची आकडेवारी सारखीच आहे. मतदारांनी आपली पसंती देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांना दिली. लोकसभेत महाविकास आघाडीच्या बाजूनं जनतेचा कौल पाहायला मिळाला, तो विधानसभा निवडणुकीमध्ये देखील याच बाजूनं झुकलेला दिसतोय. आगामी विधानसभा निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकीमध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षण हे मुद्दे महत्त्वाचे आहेत, त्यावरून मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तर नुकतंच महायुती सरकारनं लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या सगळीकडे मतदार कसे बघतात हे सकाळनं केलेल्या सर्वेक्षणावरून समोर आलंय. तर मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांसह भाजपमधून इतर कोण यावर मतदारांनी नितीन गडकरींना पसंती दिली. त्यामुळे आता मतदारांचा मोठा कल महाविकास आघाडीकडे असल्याचं सकाळ माध्यम समूहाच्या सर्वेक्षणातून दिसत आहे.